सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग तीनशे पाच. देवे जीव झाला संसार तो कडू झाला. देवे जीव झाला संसार तो कडू झाला. तेची येता ती ढेकर आनंदाचे हरिहर. तेची येता ती ढेकर आनंदाचे हरिहर. वेदी आणि कास ऐसा जोया अंगी कोस. वेदी आणि कास ऐसा जोया अंगी कोस. तुका म्हणे भूक येणे न लगे आणिक. तुका म्हणे भूक येणे न लगे आणिक. देव जीव झाला संसार तो कडू झाला. अर्थ तुकाराम महाराज म्हणतात, देवाच्या सहवासाने व कृपेने माझा जीव तृप्त झाला व संसार कडू वाटू लागला. आता आनंदाने हरिहराच्या चिंतेतच ढेकर देत आहोत. त्या देवाच्या अंगी दुसऱ्याला वेधून घेण्याचे सामर्थ्य आहे. अशा त्या देवाच्या सेवेने मी तृप्त होतो. ती कधीही नाहीशी होत नाही आणि पुन्हा भूक लागत नाही. सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग तीनशे सहा. नामसाराचेही सार शरणागत यम किंकर. नामसाराचेही सार शरणागत यम किंकर. उत्तमा उत्तम वाचे बोला पुरुषोत्तम. उत्तमा उत्तम वाचे बोला पुरुषोत्तम. नाम जपता चंद्रमौळी नामे तरिला वाल्या कोळी. नाम जपता चंद्रमौळी नामे तरला वाल्या कोळी. तुका म्हणे वर्णू काय तारक विठोबाचे पाय. तुका म्हणे वर्णू काय तारक विठ्ठलाचे पाय. नामसाराचे सार शरणागत यम किंकर. हरीचे नाम साराचेही सार होय. म्हणून जो नेहमी त्याच्या नामाचे चिंतन करतो त्याला यम शरण येतो आणि त्याचा दास होतो. लोकहो, जगात सगळ्यात चांगले, उत्तमात उत्तम म्हणजे हरिनाम. तेच तुम्ही घ्या. ज्या पुरुषोत्तमाचे चिंतन करा. नामजपाने साक्षात विठ्ठलाचाही दाह शांत झाला आणि वाल्या कोळ्याचाही उद्धार झाला. आता आणखी काय वर्णन करू? खरोखर विठ्ठलाचे चरण तारक आहे. सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग तीनशे सात. गातो भाव नाही अंगी भूषण करावया जगी. गातो भाव नाही जगी अंगी भूषण करावया जगी.
परी तू पतित पावन करी साच हे वचन. परी तू पतित पावन करी साच हे वचन. मुखे म्हणवितो दास चित्ती माया लोभ आस. मुखे म्हणवितो दास चित्ती माया लोभ आस. तुका म्हणे दावी वेश तैसा अंतरी नाही लेश. तुका म्हणे दावी वेश तैसा अंतरी नाही लेश. गातो भाव नाही अंगी भूषण करावया जगी. अर्थ स्वतःच्या दोषाचे वर्णन करताना महाराज म्हणतात, मी हरीचे नाम घेतो, पण देवा हे हरी, त्यायोग्य योग असा भक्तिभाव माझ्या अंगी नाही. यावरून खरोखर जगामध्ये माझा लौकिक व्हावा अशाकरताचे नामस्मरण मी करत आहे अशी माझ्याबद्दल मला शंका वाटते. पण देवा, तू पापी लोकांना पावन करणारा आहेस अशी तुझी कीर्ती आहे. तसेच तू मला वागव. तोंडाने मी स्वतःला तुझा दास म्हणवतो, पण माझ्या चित्तात माया, लोभ अशा आशा आहेत. मी बाहेरून भक्तिपणाचे सोंग दाखवतो, पण खरोखर माझे मन शोधून पाहिले तर मला असे दिसते की माझ्या मनात भावभक्तीचा लेश नाही. तुकाराम महाराज की जय. पंढरीनाथ महाराज की जय.
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण.